नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज आपल्याला महत्त्वाचा टॉपिक यावेळेस डिस्कस करणार आहे, तो म्हणजे online stray vacancy round group A Maharashtra C E T cell वेबसाईटवरती आज अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी वेळापत्रक डिक्लेअर झाले. त्याचबरोबर आपल्या सर्वांसाठी कॅटेगरी वाईज सीट डिस्ट्रीब्युशन आपल्यासाठी उपलब्ध झालेलं आहे. म्हणजेच महाराष्ट्र राज्यामध्ये असणाऱ्या गव्हर्नमेंट mbbs कॉलेजेसमध्ये कोणत्या कॉलेजमध्ये कोणत्या कॅटेगरीचे किती सीट्स उपलब्ध आहेत, त्याला category wise seat distribution seat matrix असं म्हटलं जातं. हे आपल्याला पब्लिश झालेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पाच हजार आठशे नव्याण्णव म्हणजे जवळपास पाच हजार नऊशे एवढे सीट्स आहेत. ऑल इंडिया कोट्यासाठी नऊशे अठरा एवढे सीट्स उपलब्ध जातात. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण सदोतीस एवढे सीट्स उपलब्ध आहेत. म्हणजे तीस ऑनलाईन स्ट्रे वेकन्सी राऊंडसाठी गव्हर्नमेंट mbbs मध्ये फक्त थर्टी सेवन एवढे सीट्सच आपल्यासाठी उपलब्ध आहेत. त्याच्यामध्ये कुठं कुठं उपलब्ध नाही ते बघा. Defence one two three, defence one, defence two, defence three याच्यासाठी एकही सीट आपल्याला उपलब्ध नाही. एन टी डी म्हणजे त्याला आपण वंजारी म्हणतो किंवा N T three sorry N T C म्हणजेच धनगर किंवा हटकर किंवा N T C, N T two म्हणतो आपण त्याला, N T one, N T two, N T two साठी सुद्धा एकही सीट उपलब्ध नाही. म्हणजे डिफेन्स वन टू थ्री साठी एकही सीट उपलब्ध नाही आणि एन टी सी साठी सुद्धा गव्हर्नमेंटमध्ये एकही सीट उपलब्ध नाही. एन टी वन साठी एक सीट आहे, व्हीजे साठी फक्त एक सीट आहे संपूर्ण महाराष्ट्रात. एन टी थ्री साठी फक्त दोन सीट्स उपलब्ध आहेत. एस सी साठी पाच सीट्स आहेत आणि एस टी साठी मात्र बारा सीट्स उपलब्ध आहेत. ओपन साठी नऊ सीट्स उपलब्ध आहेत संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये. ईडब्ल्यू एससाठी दोन, एस सी बी सी साठी फक्त एक आणि ओबीसी साठी फक्त दोन सीट्स आपल्याला उपलब्ध आहेत. म्हणजे एकंदरीत जर विचार करायला गेलं तर सदोतीस पैकी एस सी आणि एस टी चे सतरा सीट्स आहेत. हे जर सोडले तर संपूर्ण बाकीच्या सर्व कॅटेगरीमध्ये फक्त वीस सीट्स उपलब्ध आहेत. संपूर्ण महारा महाराष्ट्र राज्यात बेचाळीस गव्हर्नमेंट कॉलेजेस आहेत आणि सहा हजारच्या आसपास सीट्स आहेत. त्यापैकी आपल्याला फक्त वीस सीट्स उपलब्ध आहेत गव्हर्नमेंटचे. म्हणजे कट ऑफवरती काहीही परिणाम होणार नाही, फारसा परिणाम होणार नाही म्हणण्यापेक्षा काही परिणाम होणार नाही. ऑनलाईन स्ट्रे वेकन्सीचा राऊंडचा जो कट ऑफ आहे तो सेमच राहील असं याच्या माझं म्हणणं आहे. तर काहीही गव्हर्नमेंटचा कट ऑफचा परिणाम होणार नाही. ओपनसाठी नऊ, ईडब्ल्यू एससाठी दोन, एस सी बी सीसाठी एक, ओबीसीसाठी दोन, व्ही साठी एक सीट आहे, एन टी बी साठी दोन एक सीट आहे, एन टी सी साठी झिरो, एन टी डी साठी दोन सीट्स आहेत, एस सी साठी पाच, एस टी साठी बारा, एवढे सीट्स आपल्यासाठी उपलब्ध आहेत. Category wise seat distribution M B B S government Maharashtra राज्यामधल्या हा जो मी तुम्हाला व्हिडिओ बनवलेला आहे याच्यावरती कट ऑफवरती काही परिणाम होणार नाही. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.